मनसे गुहागर यांच्या वतीनं गुहागर तालुका ज्ञानरश्मी वाचनालयाला पुस्तकांची भेट. मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर व उपजिल्हाध्यक्ष विनोद जानवळकर यांच्या सौजन्याने गुहागर शहरातील सुसज्ज अशा गुहागर तालुका ज्ञानरश्मी वाचनालयास पुस्तके भेट देण्यात आली. याप्रसंगी उपजिल्हाध्यक्ष विनोद जानवळकर यांनी ज्ञानरश्मी वाचनालयाचे अध्यक्ष राजेंद्र आरेकर यांच्याकडे पुस्तके सुपूर्द केली.
या पुस्तके वितरण कार्यक्रमाला गुहागर तालुका ज्ञानरश्मी वाचनालयाचे अध्यक्ष राजेंद्र आरेकर, मनसे उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर, तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर, उपतालुका अध्यक्ष जितेंद्र साळवी, प्रशांत साटले यांच्यासह दत्तात्रय गुरव, मनाली बावधनकर, प्रभुनाथ उर्फ बाबाशेठ देवळेकर, गुहागर हायस्कूलचे मुख्याध्यापक सुधाकर कांबळे, अरुणा पाटील, पत्रकार गणेश किरवे आणि महाराष्ट्र सैनिक हजर होते. यावेळी ज्ञानरश्मी वाचनालयातर्फे मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच वाचनालयाला पुस्तक भेट दिल्याने राजेंद्र आरेकर यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.